जालना जिल्ह्यातल्या राज नाटाकळी इथल्या बाळू प्रकाश शिंदे यांना प्रधानमंत्री कुसुम सोलार योजनेचा चांगला फायदा झाला आहे. ऊस, गहू या पिकांना दिवसा पाणी देणं शक्य झाल्यानं रात्री बेरात्री शेतात जाणं बंद झालं आहे. पाहूया.
जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातील राजा टाकळी येथील बाळू प्रकाश शिंदे दरवर्षी ऊसाची लागवड करतात. ग्रामीण भागात विजेचा सततचा लपंडाव सुरू असल्यानं लाईट आली की रात्री बेरात्री पाण्याची मोटार चालू करण्यासाठी शेतात जावं लागे. रात्री शेतात विंचू, किडे, साप, हिंस्त्र श्वापद यांचा त्रास व्हायचा. मात्र प्रधानमंत्री सोलर योजनेअंतर्गत फक्त अठरा हजार रुपये भरून त्यांना शेतीसाठी तीन एच पीची सी आर आय कंपनीची सोलार पंप सिस्टीम मिळाली. या सोलारमुळे वीज बंद झाल्यावर बंद होणारा पाणीपुरवठा आणि लाईट आल्यावर पुन्हा शेतात जाऊन पंप, मोटार चालू करण्याचा त्रास कमी झाला आहे. सूर्याची किरणं सोलार प्लेटवर पडली की पाण्याची मोटार सुरू करता येत असल्यानं ऊस, ज्वारी, गहू या पिकांना वेळेवर पाणी दिलं गेल्यानं त्यांना चांगल्या उत्पन्नाची आशा आहे.
मला पंतप्रधान कुसुम कुसुम सोलर योजनेचा लाभ भेटलेला आहे. त्यामुळे माझ्यावर पहिल्यापेक्षा कितीतरी भारी काम झालेलं आहे. तर रात्री अहोरात्री यायचं आता मला काम राहिलेलं नाही. ते ऊन पडले की लगे माझी मोटर चालू होती, रात्रीच्याला बंद होती. मला रात्री शेतात यायचं काही काम वगैरे राहिलं नाही. ऊसासाठी याच्यासाठी भरपूर पाणी मला लाभ भेटतो दिवसा. माझे कष्ट भरपूर पहिल्यासारखे वाचले आता.
ही योजना कार्यान्वित झाल्यानं शेतकऱ्यांना मोठा फायदा होत असल्यानं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील बाळू शिंदे करतात. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.